पिंपरी चिंचवड राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे भोसरी मतदारसंघातील पराभूत उमेदवार आणि माजी नगरसेवक अजित गव्हाणे हे परत एकदा मोठी राजकीय खेळी करण्याच्या तयारीत आहे. विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जवळपास 25 नगरसेवकांसह धूमधडाक्यात प्रवेश केलेले गव्हाणे आता स्वतःच्या मूळ पक्षात म्हणजेच अजित पवार गटात परतण्याच्या तयारीत आहेत. त्यांच्यासोबतच शरद पवार गटात गेलेले नगरसेवकही परतीच्या तयारीत आहे. अजित गव्हाणे पुन्हा घरवापसी करणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. नमस्कार, मी प्रतीक्षा, तुम्ही पाहताय Pune prime news. 2 दिवसापूर्वीच गव्हाणे यांनी उपमुख्यमंत्री आणि पुण्याचे पालकमंत्री अजित पवार यांची भेट घेतली. या भेटीत विविध राजकीय आणि स्थानिक मुद्द्यांवर चर्चा झाल्याचं बोललं जाते. त्यामुळेच लवकरच अजित गव्हाणे आणि त्यांचे समर्थक तसेच त्यांच्यासह 25 माजी नगरसेवक हे अजित पवार यांच्या गटात प्रवेश करतील का अशी चर्चा आहे. पिंपरी चिंचवड महापालिका निवडणुकीचं वातावरण तापायला सुरू झालेलं असतानाच गव्हाणे पुन्हा एकदा आता स्वगृही परतत आहेत. त्यामुळेच शरद पवार गटाला हा मोठा धक्का मानला जातोय. पिंपरी चिंचवडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस फुटल्यानंतर बहुसंख्य आमदार, पदाधिकारी आणि नगरसेवक हे अजित पवार यांच्यासोबतच राहिले. पण लोकसभा निवडणुकीत पक्षाचा दारुण पराभव झाला. दरम्यान गव्हाणे यांना भोसरी विधानसभा निवडणूक लढवण्याची महत्त्वाकांक्षा होती. त्यासाठी त्यांनी तयारीही केली होती. परंतु महायुतीमध्ये ही जागा भाजपसाठी असल्याने त्यांनी शहर अध्यक्षपदाचा राजीनामा देऊन थेट शरद पवार यांच्या गटात प्रवेश करून तिकीट मिळवले. परंतु महेश लांडगे यांच्यासमोर त्यांचा दारुण पराभव झाला. या पराभवानंतर त्यांनी थोडे दिवस राजकारणातून विश्रांती घेतली आणि दरम्यान शिवसेना शिंदे गटाकडून गव्हाणे यांना पक्षप्रवेशासाठी आग्रह करण्यात आला असल्याची देखील माहिती समोर येते. त्याशिवाय त्यांना महामंडळ देण्याचं आश्वासन देखील देण्यात आलं होतं. पण गव्हाणे यांनी विधान परिषदेच्या जागेची मागणी केली होती. तर गव्हाणे यांच्यासोबत असलेल्या माजी नगरसेवकांचं अजित पवार यांच्याशी आधीपासूनच जवळचं नातं आहे. त्यामुळेच पुढील पालिका राजकारण पाहून आणि कार्यकर्त्यांच्या इच्छेनुसार गव्हाणेंनी शिवसेनेऐवजी पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात जाण्याचा निर्णय घेतलाय. अजित पवार यांचा पिंपरी चिंचवड शहरावर कधीकाळी एकछत्री अंमल होता. त्यामुळे गव्हाणे यांनी काळाची गरज ओळखून परत स्वगृही परतण्याचा निर्णय घेतलाय. एकीकडे दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येतील का यावर चर्चा सुरू होती. त्यामुळे गव्हाणे यांनी काही काळ ते शांत राहिले. पण पक्षाच्या वर्धापन दिनालाही एकत्र येण्याबाबत कोणतीही चर्चा झाली नाही. तर दुसरीकडे महापालिकेच्या निवडणुकीसाठी प्रभाग रचना करण्याचे आदेशही आल्यामुळे गव्हाणेंनी पुन्हा अजित पवारांची भेट घेतली. याच पार्श्वभूमीवर अजित पवार यांनी देखील गव्हाणे यांना पुन्हा पक्षात घेण्याबाबत सकारात्मक भूमिका घेतल्याचं बोललं जाते.
विधानसभा निवडणुकीनंतरही पवार यांनी त्यांच्याशी थेट संपर्क साधला होता. त्यामुळे आता हे जवळपास निश्चित झालं आहे की अजित गव्हाणे हे लवकरच आपल्या समर्थक आणि माजी नगरसेवकांसह अजित पवार यांच्या गटात पुन्हा प्रवेश करतील. दरम्यान शरद पवार यांच्या गटात सध्या फक्त 2 माजी नगरसेवक उरले आहेत. विद्यमान अध्यक्ष तुषार कामटे आणि सुलक्षणा शिलवंत धर हे पक्षाला येत्या काळात किती जागा निवडून आणून देतात हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. पिंपरी चिंचवडमधील मतदारसंघातील भोसरी आणि चिंचवडमधील पराभूत उमेदवार निवडणूक झाल्यापासून पक्षाशी फारकत घेऊन होते. विधानसभा निवडणुकीच्या वेळी अजित पवार गटातून आलेले माजी नगरसेवक हे परत जाण्याच्या तयारीत आहेत. काही नगरसेवकांनी अजित गव्हाणे यांनी पक्षप्रवेश करण्याच्या अगोदरच स्वतःच्या प्रभागामध्ये अजित पवार यांचे फ्लेक्सवर फोटो झळकत आहेत. त्यामुळेच महापालिकेच्या निवडणुकीच्या तोंडावर शरद पवार गटाला हा मोठा धक्का मानला जातोय. तसेच या सर्व पार्श्वभूमीवर आता शरद पवार हे 17 जून रोजी पिंपरी चिंचवडमध्ये जाऊन शहरातील राजकीय परिस्थितीचा आढावा घेणार आहेत. तसेच आता मतदारसंघासह शहरातील विविध मुद्द्यावर अजितदादांशी चर्चा झाली आहे. उर्वरित चर्चा ही सुरू देखील आहेत आणि याबाबत लवकरच निर्णय घेतला जाईल असे अजित गव्हाणे यांनी स्पष्ट केले आहे. त्यामुळेच आता लवकरच अजित गव्हाणे आणि त्यांचे समर्थक तसेच त्यांच्यासह 25 माजी नगरसेवक अजित पवार गटात प्रवेश करणार का आणि शरद पवार गटाला येणाऱ्या महापालिका निवडणुकीत कोण कोण साथ देणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे.